नमस्कार, सव्वीस जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज गणराज्य दिवस, तेव्हा सर्व प्रेक्षकांना गणराज्य दिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आता बघूया ठळक घडामोडी. पिंपरी या गावात मुख्य चौकात आडोशाला गावठी दारू विक्री करताना एकाला पोलिसांनी पकडले. डोंगरकोटरा येथे बस स्टँडजवळ टपरीच्या आडोशाला सट्टा जुगार खेळवणाऱ्या एकावर कारवाई. yawal शहरातील न्यू व्यास नगरात पंचेचाळीस लक्ष रुपयाच्या विकास कामांना सुरुवात. yawal महाविद्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला वार्षिक बक्षीस वितरण समारंभ. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रीय मतदार दिन साजरा. बी एल ओ सन्मानित, विद्यार्थिनींची नाटिका ठरली लक्षवेधी. yawal येथील शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त विद्यालयात घेतली शपथ. yawal नगरपालिकेच्या वतीने शहरात विशेष महास्वच्छता मोहीम, पाच टन कचरा केला संकलित. हिंगोणा येथे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ई व्ही एम व व्ही व्ही पॅट मशीनद्वारे ग्रामस्थांमध्ये जनजागृती. तर हिंगोणा येथील प्रभात विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. आता बघूया सविस्तर घडामोडी. पिंपरी या गावात मुख्य चौकात आडोशाला एक त्रेसष्ट वर्षीय इसम गावठी हातभट्टीची दारू विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून असताना पोलिसांना मिळून आला आहे. त्याच्याकडून तीस लिटर गावठी हातभट्टीची दारू पोलिसांनी जप्त करून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक पंचवीस जानेवारी गुरुवार रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आली व संबंधित इसमाविरुद्ध yawal police ठाण्यात रात्री नऊ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. पिंपरी तालुका yawal या गावात मुख्य चौकात आडोशाला ज्ञानेश्वर बाविस्कर वय त्रेसष्ट हे वृद्ध इसम एका प्लास्टिकच्या कॅनमध्ये तीस लिटर गावठी हातभट्टीची दारू विक्री करण्याच्या उद्देशाने बसले होते. तेव्हा तेथे yawal पोलिसांच्या पथकाने छापा टाकला आणि त्यांच्याकडून गावठी हातभट्टीची दारू हस्तगत केली व त्यांच्याविरुद्ध yawal police ठाण्यात हवालदार अशोक बाविस्कर यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे.
डोंगरकठोरा या गावात बस स्टँडवर एका बंद टपरीच्या आडोशाला एक पंचावन्न वर्षीय इसम हा सट्टा जुगार खेळत असताना पोलिसांना मिळून आला. पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करीत त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पंचवीस जानेवारी गुरुवार रोजी सायंकाळी सात वाजता करण्यात आली. डोंगरकठोरा तालुका yawal या गावात बस स्टँड आहे. या बस स्टँडच्या जवळ बंद टपरीच्या आडोशाला सार्वजनिक ठिकाणी बळीराम सोनवणे वय पंचावन्न हे सट्टा जुगार लिहित असताना पोलिसांच्या पथकाला मिळून आले. त्यांच्याकडून दोनशे ऐंशी रुपयाची रोख रक्कम आणि सट्टा जुगारचे साहित्य हस्तगत करण्यात आले व त्यांच्याविरुद्ध yawal police ठाण्यात हवालदार अशोक बाविस्कर यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या न्यू व्यास नगरातील बगीच्याच्या समोरील रस्ते डांबरीकरण आणि गटारीच्या कामाला सुरुवात झाली आहे. या कामाकरिता नगरोत्थान योजनेअंतर्गत पंचेचाळीस लक्ष रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. या कामाची पाहणी माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी केली व दर्जेदार काम व्हावे म्हणून स्वतः लक्ष ठेवून आहेत. टप्प्याटप्प्याने शहरातील विविध भागातील विकास कामे होत असल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी साडेपाच वाजता या भागात जाऊन माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी कामाची पाहणी केली. yawal नगरपालिकेच्या माध्यमातून नगरोत्थान योजनेअंतर्गत विस्तारित भागातील विविध विकास कामे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी प्रस्तावित केली होती. या योजनेअंतर्गत तत्कालीन प्रशासक तथा प्रांताधिकारी कैलास कडलग, मुख्याधिकारी हेमंत निकम, स्वच्छता व पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख सत्यम पाटील यांच्या माध्यमातून या कामाकरिता नगरोत्थान योजनेअंतर्गत पंचेचाळीस लक्ष रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला व आता प्रत्यक्षात या भागात कामाला सुरुवात झाली आहे. या भागात जाऊन माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी नागरिकांशी चर्चा करून कामाची पाहणी केली. टप्प्याटप्प्याने शहरातील विविध विकास कामे आपण करत असून नागरिकांनी देखील दर्जेदार काम व्हावे यासाठी स्वतः लक्ष दिले पाहिजे, आपण देखील लक्ष ठेवून आहोत असे त्यांनी सांगितले. तर विकास कामे होत असल्याने नागरिकांमधून देखील समाधान व्यक्त केले जात आहे.
yawal नगरपालिकेच्या माध्यमातून जळगाव जिल्हा नियोजन मंडळ म्हणजे डी पी डी सीच्या माध्यमातून या ठिकाणी yawal नगरपालिकेला नगरोत्थान आणि दलितेतर नावाच्या वेगवेगळ्या योजनांमधून सुमारे दोन कोटी रुपयापर्यंत निधी प्राप्त झालेला होता. या विस्तारित भागातील व्यासनगर भागामध्ये गेल्या दोन वर्षापूर्वी सत्तर लक्ष रुपये खर्च करून या ठिकाणी बगीचा उभारण्यात आलेला होता. परंतु या बगीचाच्या परिसरामध्ये गटारींची परिस्थिती अत्यंत दयनीय होती. त्यामुळे पाणी एका प्लॉटमध्ये त्या ठिकाणी साचत होतं आणि बगीचाचा एरिया त्या ठिकाणी दररोज शेकडो महिला, बालक आणि नागरिक त्या ठिकाणी येत असतात आणि त्यांच्या आरोग्याला त्यामुळे धोका निर्माण होत होता. आणि या कॉलनी भागामध्ये नवीन पाणी पुरवठा योजनेचं काम झाल्यामुळे काही रस्ते देखील काही प्रमाणात खराब झाले होते. म्हणून त्या या निधीमधून वैशिष्ट्यपूर्ण आणि नगरोत्थानच्या निधीमधून या ठिकाणचे रस्ते आणि गटारीचे काम व्हावे म्हणून आपण नगरपालिकेला लेखी पत्राद्वारे सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी काम प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. काम दर्जेदार व्हावं, चांगल्या प्रकारचं काम व्हावं, झालेल्या गटारीचा स्लोप चांगल्या प्रकारे व्हावा, ज्या जेणेकरून पाणी त्या ठिकाणी वाहत राहिलं पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी या प्रभागातील नागरिकांनी मला फोन करून बोलवलं आणि या भागामध्ये चांगल्या प्रकारचं चांगल्या दर्जाचं काम झालं पाहिजे म्हणून मी आज या ठिकाणी कामाची पाहणी करायला आलेलो आहे. निश्चितपणे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरशी बोलून चांगल्या दर्जाचं काम करावं अशा सूचना आपण त्यांना या ठिकाणी केलेल्या आहे आणि नागरिकांनी देखील या ठिकाणी चांगलं काम होत असल्याचं समाधान या ठिकाणी नागरिक व्यक्त करताना दिसत आहे.
आमच्या व्यासमुनी नगरमध्ये जवळजवळ दहा ते अकरा वर्षापासून जे रस्ते होते ते त्यांना खूप खड्डे पडलेले होते आणि गटारींची अवस्था अतिशय खराब होती. आणि माजी नगरसेवक श्री पाटील साहेब यांनी या कामामध्ये लक्ष घालून ते आता अगदी व्यवस्थितपणे काम सुरू आहे आणि उच्च प्रतीचे काम सुरू असून ते आता पूर्णत्वास येण्याच्या मार्गावरती आहे.
न्यू व्यास नगरामध्ये बगीच्याच्या समोर दोन कच्चे रस्ते होते, त्यांचे डांबरीकरण आणि सांडपाण्याची समस्या सोडवण्यासाठी रस्त्याच्या कडेला गटारीचे काम या ठिकाणी सुरू आहे.
yawal येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करीत वार्षिक बक्षीस वितरण करण्यात आले. वर्षभरात विद्यार्थ्यांनी विविध परीक्षा, स्पर्धा यात संपादित केलेल्या यश व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव या समारंभात मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज संचलित yawalला कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. येथे महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जळगाव विद्यापीठाचे कला व मानव विद्या शाखेचे अधिष्ठाता डॉक्टर जगदीश पाटील, सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी, yawal नगरीचे माजी नगराध्यक्ष अतुल भाऊ पाटील, उद्योजक भूषण पाटील हे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर जगदीश पाटील यांनी विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात दुर्गादास चौधरी यांना उत्कृष्ट कर्मचारी म्हणून गौरवण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर वैशाली कोष्टी, मयूर सोनवणे, प्रशांत मोरे, अर्जुन गाडे यांनी सेट परीक्षा पास केली म्हणून त्यांचा सन्मान करण्यात आला. तर डॉक्टर हेमंत भांगाळे यांना उत्कृष्ट शिक्षक म्हणून गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक अर्जुन पाटील, प्राध्यापक डॉक्टर सुधीर कापडे, प्राध्यापक डॉक्टर आर डी पवार, प्राध्यापक डॉक्टर प्रल्हाद पावरा, प्राध्यापक मयूर सोनवणे, प्राध्यापक मनोज पाटील, प्राध्यापक संजीव कदम, प्राध्यापक चिंतामण पाटील, प्राध्यापक अरुण सोनवणे, प्राध्यापक एकनाथ सावकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एम डी खैरनार यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रतिभा रावते यांनी केले, तर आभार प्राध्यापक संजय पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमामध्ये खुशी लहाने, प्राजक्ता चौहान, भाग्यश्री प्रकाश कोळी, तेजश्री कोलते, सुवर्णा सपकाळे, गायत्री सूर्यवंशी, अनिशा आढाळे, राधिका बुरुजवाले, हेमलता बारी, शुभांगी धनगर, दिव्या निळे, सुचिता बळगुजर, नैना बारी या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करीत त्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.
तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आपल्या yawal नगरीचे ए पी आय माननीय विनोद गोसावी सर, तसेच आपल्या yawal नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय अतुल पाटील सर, तसेच या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आर डी पाटील सर यांचे चिरंजीव माननीय भूषण पाटील सर, महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, खरं म्हणजे वर्षभर आपण विविध शाखांमध्ये प्रवेश घेऊन त्या ठिकाणी.
उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे अधिष्ठाता माननीय डॉक्टर जगदीशजी पाटील, आत्ताच त्यांच्या व्यस्त कार्यातनं त्यांनी आपल्याला वेळ दिलेला होता, असे आपल्या yawal नगरीचे सहाय्यक police निरीक्षक विनोदजी गोसावी, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष दादासाहेब अतुलजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित एक तरुण तडफदार व्यक्तिमत्व म्हणजे भूषण पाटील, ज्यांची नुकतीच आपल्याला ओळख झालेली आहे त्यांच्या भाषणातून, तसंच व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य Khairnar sir, Patil sir, Sanjay Patil sir, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पत्रकार बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो नमस्कार. तुम्हाला
सज्ञान म्हणू शकत नाही, अज्ञानच असणार. आणि त्या विद्यार्थ्याकडनं कळत न कळत झालेली चूक आणि त्याचा police स्टेशनला होणारा तक्रारीच्या अनुस्वरूपातून आयुष्यावर होणारा जो गंभीर घात किंवा परिणाम असतो त्याबाबत मी तुम्हाला थोडक्यात म्हणजे मार्गदर्शन म्हणा, धाक म्हणा किंवा कायद्याची जाणीव म्हणा, म्हणून मी तुमच्याशी निश्चितच आजच्या परिस्थितीत आमच्याकडे येणाऱ्या तक्रारी आणि त्यात तुमचा काय सहभाग असतो त्याबाबत मी थोडं बोलणार आहे. पाच मिनिटं घेतो, माझ्याकडे वेळेचा अभाव असल्यामुळे मी सुरुवातीला अगोदर हे केलं. सुरुवात पहिले तर अभिनंदन करून देतो ज्या यशस्वी विद्यार्थ्यांना आज बक्षीस मिळणार आहे आणि ज्यांना नाही मिळणार आहे त्यांना देखील अभिनंदन, कारण बक्षीस हे तुमचं भविष्य ठरवत नसतं. तर सुरुवात करतो सोशल मीडियावरनं. प्रत्येक विद्यार्थी हा मोबाईलचा वापर करतो, प्रत्येक विद्यार्थ्याला सोशल नेटवर्किंग साईट माहिती आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला कमेंट, पोस्ट, स्टेटस याबद्दल पूर्णतः माहिती, जेवढं आईवडिलांना माहित नाही एवढं.
प्राचार्य मॅडम, आता ज्यांनी आपल्याला कायद्याविषयी मार्गदर्शन केलं जो तुमच्याशी संबंधित आहे, असे yawal police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक आदरणीय विनोद पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले yawal नगरीचे शिल्पकार, माजी नगराध्यक्ष आणि आमचे एकेकाळचे चोपड्यापासूनचे मित्र अतुल पाटील साहेब, ज्यांचा नाव आपण नेहमी ऐकत असतो, आर डी पाटील साहेब, मोठे कॉन्ट्रॅक्टर, प्रतिथयश उद्योजक, त्यांचे चिरंजीव या नात्याने नुकताच ज्यांनी उद्योग व्यवसायात पाऊल टाकलंय असे तरुण उद्योजक भूषण पाटील, या महाविद्यालयाचे उपप्राचार्य खैरनार सर, उपप्राचार्य अर्जुन पाटील सर, माननीय चौधरी सर, माननीय संजय पाटील सर.
yawal येथील तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रीय मतदार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्त आयोजित कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मतदान केंद्रस्तरीय अधिकारी अर्थात बी एल ओ यांचा सन्मान करण्यात आला. मतदार जनजागृतीकरिता घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. तर निपक्ष मतदार म्हणून शपथ घेण्यात आली व इंदिरा गांधी उर्दू गर्ल हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी मतदार जनजागृती संदर्भात नाटिका सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले. हा कार्यक्रम गुरुवार पंचवीस जानेवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता घेण्यात आला. yawal येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात गुरुवारी राष्ट्रीय मतदार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर या होत्या. तर प्रमुख उपस्थितीमध्ये निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, निवडणूक नायब तहसीलदार रशीद तळवी, संजय गांधी नायब तहसीलदार मनोज खारे, पराग सरोदे, संदीप शिरसाट सह तालुक्यातील सर्व मंडळाधिकारी आणि तलाठी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये वर्षभरात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या चोपडा आणि रावेर विधानसभा मतदारसंघातील वीस मतदान केंद्रस्तरीय अधिकारी अर्थात बी एल ओ यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे मतदार जनजागृती संदर्भात तालुक्यातील विविध शाळा, विद्यालय आणि महाविद्यालयामध्ये घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा यातील विजेत्या सोळा विद्यार्थ्यांचा मान्यवरांनी गुणगौरव केला आणि त्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. त्याचप्रमाणे या ठिकाणी तहसीलदार यांच्या उपस्थितीत निपक्ष मतदार म्हणून शपथ घेण्यात आली. मोठ्या उत्साहात yawal तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रीय मतदार दिन संपन्न झाला. yawal शहरातील शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयामध्ये राष्ट्रीय मतदार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. राज्य निवडणूक आयोगाची स्थापना आणि निपक्ष मतदान करावे याकरिता शपथ घेण्यात आली.
yawal शहरात सातोद रस्त्यावर जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालय आहे. या विद्यालयामध्ये गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी एका कार्यक्रमाचं आयोजन करीत राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला. या दिनाचे महत्त्व आणि निवडणूक आयोगाच्या स्थापनेबद्दलची माहिती शिक्षिका भारती नेहते यांनी विद्यार्थिनींना दिली. तसेच विद्यार्थिनींना मतदान जागृतीविषयीची आणि निपक्ष मतदार संदर्भात प्रतिज्ञा देण्यात आली. मतदान जनजागृतीकरिता शाळेत निबंध, चित्रकला व घोषवाक्य स्पर्धा घेण्यात आल्या. हा संपूर्ण कार्यक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या प्रसंगी शाळेच्या सर्व शिक्षिका उपस्थित होत्या. yawal नगरपालिकेच्या वतीने विशेष महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. यात yawal शहरातील चोपडा रस्त्याला लागून असलेल्या वस्तीत स्वच्छता अभियान राबवत पूर्ण वस्ती स्वच्छ करण्यात आली. या भागातून तब्बल पाच टन कचरा संकलित करण्यात आला. या स्वच्छता अभियानामध्ये नगरपालिकेचे सर्व स्वच्छता कर्मचारीसह नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. yawal नगर परिषदचे प्रशासक देवयानी यादव, मुख्याधिकारी हेमंत निकम यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील चोपडा रस्त्यावरील विस्तारित भागात महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. याकरिता सकाळपासूनच सर्व स्वच्छता कर्मचारी, नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी रस्त्यावर उतरले होते. स्वच्छता करीत संकलन करण्यात आलेला कचरा हा विविध वाहनाद्वारे कचरा डेपोमध्ये पाठवण्यात आला. या विशेष महास्वच्छता अभियानात सुमारे पाच टन कचरा संकलित करण्यात आला. या अभियानामध्ये नगर परिषदचे पाणीपुरवठा व आरोग्य अभियंता सत्यम पाटील, लेखापाल शरद पाटील, कार्यालयीन निरीक्षक राजेश गावंडे, विद्युत अभियंता पंकज पांडे, शहर समन्वयक स्नेहा रजाने, प्रभारी स्वच्छता निरीक्षक नितीश चांगरे, मुकादम शेख मोबीन शेख राशीद सह सर्व अधिकारी कर्मचारी आणि yawal शहरातील नागरिक सहभागी झाले होते.
अरे सुबह मैदानी आहे.
यायला पाहिजे.
मालक कोण आहे इसका खानदेश ट्रेडर वाले का?
नहीं होगा ऐसा, हम भी पर हमको भी नहीं अच्छा लग रहा हो वो मेरे को खान.
सेन्सिटिव्ह तिथून स्टार्टअप करून घ्या डायरेक्ट. ओव्हरऑल गेट पासूनच घे ना तुझं तुझं डायरेक्ट घ्या ना. गिटू भाऊ बी आहे ना सोबत मुकरदम आपले.
हिंगोणा या गावात आगामी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये ई व्ही एम तसेच व्ही व्ही पॅट मशीन संदर्भात जनजागृती करण्यात आली. कशा पद्धतीने ई व्ही एमचे बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट काम करतात आणि व्ही व्ही पॅट मशीनद्वारे कशा पद्धतीने आपल्याला आपण कुणाला मतदान केलं हे कळतं याची माहिती देण्यात आली. गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी साडेचार वाजता हिंगोणा गावात हा कार्यक्रम पार पडला. हिंगोणा तालुका yawal या गावात आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना ई व्ही एमच्या बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटची माहिती व्हावी, तसेच व्ही व्ही पॅट मशीनद्वारे आपण कोणाला मतदान केले आहे हे कसे कळते याची माहिती देण्याकरिता कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत नागरिकांनी विचारलेल्या विविध प्रश्नांचे आणि त्यांच्या शंकांचे निरसन करण्यात आले. या निवडणुकीत कशा पद्धतीने ई व्ही एमसोबत व्ही व्ही पॅट हे मशीन देखील राहील आणि आपण ज्या चिन्ह असलेल्या उमेदवाराला मतदान केले त्याची चिठ्ठी या व्ही व्ही पॅट मशीनद्वारे आपल्याला कशी दिसते याची माहिती ग्रामस्थांना तलाठी भारत वानखेडे, संदीप गोसावी तसेच हवालदार उमेद चौधरी, हरीश चौधरी, भगवान पाटील यांच्या वतीने देण्यात आली. मोठ्या उत्साहात हा व्ही व्ही पॅट आणि E V M ballot unit control युनिटच्या संदर्भातील जनजागृती कार्यक्रम संपन्न झाला. हिंगोणा या गावातील प्रभात विद्यालयातील माजी विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी मोर मध्यम प्रकल्पाच्या परिसरात स्नेह मेळावा आयोजित केला. मोठ्या उत्साहात हा स्नेह मेळावा पार पडला. हिंगोणा तालुका yawal या गावात प्रभात विद्यालय आहे. या विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन मोर मध्यम प्रकल्प परिसरात स्नेह मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर उमाकांत चौधरी हे होते. या मेळाव्यामध्ये शालेय जीवनातील जुन्या आठवणींना या विद्यार्थ्यांनी उजाळा दिला.
मोठ्या उत्साहात मुंबई, पुणे तसेच राज्यातील विविध भागात असलेले हे विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी या ठिकाणी व्हॉट्सअपचा एक ग्रुप तयार केला, आपले नंबर शेअर केले आणि स्नेह मेळावा आयोजित केला. मोठ्या उत्साहात हा स्नेह मेळावा संपन्न झाला.